श्री विष्णू सहस्रनाम स्तोत्रमधील श्लोक आणि श्लोकांचे अर्थ. श्लोक नंबर एकोणचाळीस. सुप्रसाद प्रसन्नात्मा विश्वधृग्विश्वभुग्विभू सत्कर्ता सत्कृतः साधुर्जह्नुर्नारायणो नरः. या श्लोकाचा अर्थ पाहूया. श्री विष्णूंच्या सहस्रनामांपैकी हे दोनशे छत्तीस नंबर सुप्रसाद, जो महान दयेने परिपूर्ण आहे व सहजतेने व अतिशय थोडक्या भक्तीनेही पूर्ण समाधान पावतो असा तो सुप्रसाद श्री विष्णू. अगदी खरोखरच्या द्वेष भावनेनेही जरी त्याचे सतत स्मरण केले तरीही त्याचा कृपाप्रसाद मिळू शकतो. भागवतामध्ये आपल्याला उल्लेख आढळतो की पूतनेने त्याच्यावर विषप्रयोग केला, कंसाने त्याला ठार मारण्याचे प्रयत्न केले किंवा शिशुपालाने तर अनेक वेळा खोटेपणाने त्याचेवर आरोप केले, परंतु तरीही या सर्वांना शेवटी परमात्म्याने सद्गती देऊन त्यांचा उद्धार केला. गीतेमध्ये भगवंतांनी स्वतः सांगितले आहे, अत्यंत श्रद्धेने व सतत भक्तिपूर्वक अर्पण केले तर मी थोड्यानेही प्रसन्न होतो. दोनशे सदोतीस नंबर प्रसन्नात्मा, अत्यंत विशुद्ध व पूर्णानंद स्वरूप आत्मा. परमात्मा हा अत्यंत शुद्ध आहे, कारण त्याला ह्या प्रकृतीच्या दुःख निर्माण करणाऱ्या गुणांचा स्पर्शही होऊ शकत नाही. प्रकृतीचे नियमन तर गुणांनी होत असते. गीतेमध्ये आपण वाचलेले आहे की जीवाच्या सर्व दुःखाचे कारण म्हणजे जीवाचे प्रकृतीशी तिच्या वेगवेगळ्या अपूर्ण अवस्था म्हणजे गुण यांचे बरोबर झालेले तादात्म्य होय. परंतु परमात्म्याला मात्र त्याचा स्पर्शही नसल्यामुळे तो नित्यशुद्ध व अर्थात त्याचे प्रकृतीशी तादात्म्य नसल्याने नित्य आनंद स्वरूप आहे. दोनशे अडोतीस नंबर विश्वधृक, सर्व वस्तू व सर्व प्राणीमात्राच्या अस्तित्वाचा अत्यंत समर्थ असा मूलस्रोत असल्यामुळे तोच परमात्मा ह्या विश्वाचा आधार आहे. विश्वातील सर्वांच्या सर्व संवेदना, विचार व भावनांचा तोच आधार आहे. परंतु येथे आधार व ज्याला आधार दिला जातो ते आधेय विश्व हे एकरूपच असल्यामुळे कितीही संख्यात्मक वाढ झाली तरी कोणतेही संकट उद्भवत नाही. लाटांचा आधार असा जो सागर, तो त्या लाटांच्या वादळातील तांडवनृत्याने अगर त्यांच्या वाढीने जराही विचलित होत नाही हे आपण पाहतोच.
दोनशे एकोणचाळीस नंबर. विश्वभूक. जो सर्व विश्वाचा म्हणजेच पर्यायाने सर्व अनुभवांचा विश्व स्वीकार करतो व आस्वाद घेतो तो विश्वभूक. मन बुद्धीच्या माध्यमाने सीमित झालेल्या परमात्म्याचा अंश हाच सुखदुःखांचा अनुभव घेणारा जीव असतो. या संज्ञेचा दुसरा अर्थ होईल, जो प्रलयाचे वेळी सर्व नामे व सर्व साकार जगत आपल्यात समाविष्ट करतो तो विश्वभूक. तसेच दिव्य जाणीवेच्या स्तरावर एकरूपता अनुभवताना जागृत, स्वप्न, सुषुप्ती या अवस्थेतील सर्व अनुभव ओलांडलेले असतात. म्हणूनच या पूर्णतेच्या अवस्थेला रूपकात्मक पद्धतीने विश्वभूक असे म्हटले आहे. तिच्यामध्ये भेदावस्थेतील अनेकतेचे सर्व अनुभव लय पावतात. दोनशे चाळीस नंबर. विभुः. जो स्वतःला अगणित आकाराच्या माध्यमातून प्रगट करतो तो. वस्तुतः ते अनंत तत्व एकमेव अद्वितीय व सर्वव्यापी सत्य आहे. परंतु मनबुद्धीच्या माध्यमातून पाहिले असता मायेमुळे त्याच सत्याचा अनेकत्वाने विश्वरूपाने प्रत्यय येतो. तो अनंत आहे व बहुविधही आहे असे मुंडकोपनिषद म्हणते. ह्याच कल्पनेच्या आधाराने पुराणामध्ये परमात्म्याचे अनेक अवतार व त्याच्या अनेक जगतातील दिव्य लीला वर्णन करून सांगितलेले आहेत. दोनशे एक्केचाळीस नंबर. सत्कर्ता. जो ज्ञानी साधूजनांचे गुण प्रगट करतो व त्यांचा सत्कार करतो तो. सज्जनांच्या स्वागताकरता त्याचे मंदिर सतत दिव्य प्रकाशाने उजळलेले असते व तो स्वतः प्रेमाने त्यांच्या स्वागताचे नियोजन करतो. दोनशे बेचाळीस नंबर. सत्कृतः. ज्याचा सर्व सज्जनांकडून सत्कार केला जातो तो सत्कृत होय. परंतु केवळ सनतकुमार, नारद इत्यादी ज्ञानी व भक्तांकडूनच त्याचा सत्कार होतो व पूजा केली जाते असे नसून सृष्टीतील सर्व सजीव प्राणीमात्राकडून त्याचा सत्कार व पूजा होत असते. उपनिषदांच्या वर्णनाप्रमाणे सजीवांना येणारा प्रत्येक अनुभव हा एक यज्ञच असून त्यामध्ये संवेदना या जणू समिधाच असतात व अंतर्यामी चैतन्यामध्ये त्यांचे सतत हवन केले जाते, त्यामुळे ते चैतन्य प्रज्वलित राहते. दोनशे त्रेचाळीस नंबर. साधू. जीवनामध्ये जो सर्व नैतिकतेचे नियम अत्यंत काटेकोरपणे पालन करतो तो साधू.
चित्तत्व जो आत्मा तोच ह्या जड प्रकृतीला ज्ञान व शक्ती प्रदान करतो. म्हणून सर्वश्रेष्ठ साधू स्वतः श्री विष्णू भगवानच आहे. दोनशे चव्वेचाळीस नंबर जह्नु म्हणजे मनुष्यांचा अग्रणी. कर्म व त्यानुसार त्याचे कर्मफल हा सुसंगत कर्मफलाचा सिद्धांत सर्व प्राणीमात्रांना नियमबद्धतेने लागू करतो तो सर्वांचा नेता जह्नु. आपल्यातील अंतर्गत विसंगतीमुळे अवश्यतेनेच जीव स्वतःच निर्माण केलेल्या व त्यामुळे स्वतःस भोगाव्या लागणाऱ्या दुर्गतीस जातो. दोनशे पंचेचाळीस नंबर नारायणः ह्या साध्या व पवित्र शब्दाचे अनेक सरळ व गूढही अर्थ आहेत. त्यावरून असंख्य सूचित व गर्भितार्थ निघतात. श्री व्यासांनी जवळजवळ सर्वच अर्थाचे स्पष्टीकरण केलेले आहे. त्यातील एक अयन म्हणजे आश्रय. नर म्हणजे मनुष्यांचा आश्रय तोच नारायण होय. दोन नंबर नर ह्या संज्ञेने अहम केंद्रित जीवाचा निर्देश केला जातो व अशा जीवांचा मोठा समुदाय म्हणजेच नार. जो या जीवसृष्टीतील सर्व नारांचे एकमेव आश्रयस्थान आहे तो नारायण. तीन नंबर नर म्हणजे ईश्वर व त्यापासून उत्पन्न होणारी तत्वे म्हणजे नार. जो या तत्वांचे नियमन करतो, संचालन करतो, जो ह्या तत्वाच्या अस्तित्वाचे उगमस्थान आहे तो नारायण. चार नंबर नार म्हणजे पाणी. पुराणामध्ये प्रलयासंबंधीचे वर्णन आहे. त्याप्रमाणे सर्व नामरूपात्मक जगत त्याच्या मूलस्वरूपी अमर्याद जलात विरून जाते. प्रत्यक्ष परमेश्वर केवळ त्या जलावर एका पिंपळपानावर बालरूपाने विसावले आहेत असे सुंदर वर्णन चित्रित केले आहे. ज्यांनी आपल्या करकमलाने आपले पदकमल धरले आहे व त्याचा अंगठा आपल्या मुख कमलामध्ये घालून ते चोखीत आहे. प्रलयांतही वटपत्रावर विसावलेल्या त्या कमलसदृश हास्यपूर्ण बालस्वरूपाचे मी ध्यान करतो असे सुरेख वर्णन आपल्याला तेथे आढळते. ह्याच अर्थाने मनुनेही नारायण शब्दाचे विवरण केले आहे. तसेच भक्तिमार्गाचा श्रेष्ठ आद्यग्रंथ श्रीमद भागवत त्यामध्येही ह्या पवित्र नामाचे इतर अनेक अर्थ काढलेले आढळतील. जसे सर्व प्राण्यांमधील आत्मतत्व, प्रकृतीमधील कार्यकारी शक्ती, सर्व चांगल्या वाईटाचा साक्षी इत्यादी. या सर्वांचे तात्पर्य हेच आहे की श्री नारायण हेच परमश्रेष्ठ आत्मतत्व आहे. दोनशे सेहेचाळीस नंबर नर म्हणजे मार्गदर्शक.
सर्व प्राणीमात्रांना त्यांच्या कर्माप्रमाणे गती देतो, मार्गदर्शन करतो, तो दुसरा कोणी नसून सनातन परमात्माच होय. थोडक्यात उत्तम कृपा करणारा, करुणार्द्र स्वभाव असलेला, जगदाधार, विश्वाचे रक्षण करणारा, विविध रूपाने प्रगट होणारा, सत्कार करणारा, पूजितांच्याकडून पूजिला जाणारा, योग्य न्याय करणारा, संहाराच्या वेळी जीवाचा लय करणारा, जलात शयन करणारा, भक्तांना परमधामात घेऊन जाणारा असा या श्लोकाचा अर्थ होतो. श्लोक नंबर चाळीस. असंख्येयो प्रमेयात्मा विशिष्टशिष्टकृच्छुचिः सिद्धार्थः सिद्धसंकल्पः सिद्धिदः सिद्धिसाधनः. या श्लोकाचा अर्थ पाहूया. दोनशे सत्तेचाळीस नंबर. असंख्येय. संख्या हे मोजण्याचे साधन आहे. असंख्येय म्हणजे संख्या नसलेला, ज्याची मोजता न येण्या इतकी नामे व रूपे आहेत असा. ज्या वस्तुजाताच्या असंख्य प्रकाराने हे व्यक्त दशेला आलेले विश्व तयार झाले आहे ती सर्व रूपे, आकार ही त्याचीच रूपे आहेत. म्हणूनच तो खरोखरच असंख्येय आहे. हे वर्णन त्याने स्वतःच केले आहे. गीतेच्या अकराव्या अध्यायात परमेश्वराचे हे वैश्विक रूप आपल्याला अर्जुनाच्या दिव्य दृष्टीतून पाहावयास मिळते. सर्व बाजूंना असंख्य आकाराचे, असंख्य बाहू असलेले, असंख्य उदरे, मुख व डोळे असलेले, ज्यांना अंत नाही, मध्य नाही व आदी नाही असे तुझे रूप हे विश्वेश्वरा मी पाहतो आहे. दोनशे अठ्ठेचाळीस नंबर. अप्रमेयात्मा. प्रमेय प्रमाण विषय. प्रत्यक्ष अगर अप्रत्यक्ष अशा कोणत्याही प्रमाणाने ज्याचे ज्ञान करून घेता येते तो प्रमाण विषय म्हणजेच प्रमेय होय. आत्मा हा कोणत्याही प्रमाणाने ज्ञान साधनेने बुद्धीस ज्ञान होत नाही, म्हणून त्यास अप्रमेय म्हटले जाते. ज्या आत्म्याचे असे स्वरूप आहे तो परमात्मा श्री विष्णू अप्रमेय आत्मा आहे. दोनशे एकोणपन्नास नंबर. विशिष्ट. जो आपल्या श्रेष्ठतेमुळे सर्वांच्या अतीत आहे तो परमात्मा विशिष्ट होय. जो तीनही देहांच्या पलीकडे आहे, जो पंचकोशांच्या पलीकडे आहे, जो निश्चितपणे ह्या अशाश्वत जगतातील क्षणभंगूर वस्तुजाताहून वेगळा आहे, जो अनंतात्मा जागृत, स्वप्न, सुषुप्तीतील कुठल्याही अवस्थेने दर्शविता येत नाही तो आत्मा सर्वांहून विलक्षण विशिष्ट आहे.
तो आत्मा सर्वांहून विलक्षण व राजाप्रमाणे श्रेष्ठ आहे. तीनही उपाधींच्या पेक्षा वेगळा असा तो आत्मा, ते सर्वश्रेष्ठ सत्य म्हणजेच श्री महाविष्णू होय. दोनशे पन्नास नंबर. शिष्टकृत. जो शास्ता आहे असा, ज्या नियमांनी सर्व विश्वाचे नियमन केले जाते असे नियम व ते नियम करणारा तो शिष्टकृत. त्याच्या शासनाचे उद्दिष्टच आहे शिष्टांचे, साधूंचे रक्षण करणे. महाविष्णू सर्वांचा शास्ता आहे व साधुत्वाचे संरक्षण करणारा आहे. दोनशे एक्कावन्न नंबर. शुचिही. जो अत्यंत पवित्र आहे असा, जे मामा व तिच्या विकारांनी कधीही मलिन होत नाही असे निरंजन सत्य म्हणजेच महाविष्णू होय. एखाद्या वस्तूवर मल साठला तर ती मलिन होते, परंतु त्या एकमेव आदितत्वामध्ये त्याच्या वाचून दुसरे काहीच नाही. म्हणूनच जाणीवेची चौथी अवस्था जी तुर्यावस्था, तिचे वर्णन वेदग्रंथामधून सर्वातीत अत्यंत पवित्र आत्मतत्व असे केलेले आढळते. तोच श्रीहरी होय. दोनशे बावन्न नंबर. सिद्धार्थ. ज्याने प्राप्तव्य असे सर्व प्राप्त केले आहे व इच्छित असे सर्व मिळविलेले आहे तो सिद्धार्थ होय. मनुष्याने आपल्या आयुष्यात जे जे प्राप्त करून घ्यावे त्या सर्वांचे चार घटकांमध्ये वर्गीकरण केलेले आहे व त्या आयुष्याच्या ध्येयांना पुरुषार्थ असे म्हणतात. ते म्हणजे एक नीती, धर्माचरण किंवा धर्म. दोन नंबर संपत्ती व तीवरील सत्ता, अर्थ. तीन नंबर इच्छा व आकांक्षा, काम. चार नंबर सर्व अपूर्णतेपासून मुक्तता म्हणजे मोक्ष. ज्याने हे चारही अर्थ प्राप्त केलेले आहेत त्याला प्राप्तव्य असे काहीच राहत नाही, म्हणूनच तेथे काहीही अपूर्णता नाही. ज्याचे सर्व अर्थ सिद्ध झाले आहेत म्हणजे पूर्ण झाले आहेत असा सिद्धार्थ श्री विष्णू होय. दोनशे त्रेपन्न नंबर. सिद्ध संकल्प. संकल्प म्हणजे मनाने अगर बुद्धीने बुद्धिपूर्वक इच्छा करणे. ज्याने इच्छित ते सर्व प्राप्त केले आहे, सिद्ध केले आहे किंवा इच्छा मात्रे करूनच जो सर्व प्राप्त करू शकतो त्यास सिद्ध संकल्प असे म्हणतात. साधारणतः आपण जी इच्छा करतो ती पूर्णतः सफल करू शकत नाही. त्याला कारण म्हणजे आपल्यामधील अनेकाग्रता.
तो पूर्ण परमात्मा इच्छा मात्रे करून तत्क्षणीच सर्व प्राप्त करतो. म्हणून त्याचे वर्णन उपनिषदांमध्ये सत्यसंकल्प असे केले आहे. तोच उपनिषदांचा परमेश्वर व ह्या विष्णू सहस्रनामाचा विषय श्री विष्णू होय. दोनशे चोपन्न नंबर सिद्धिदः. परमार्थ साधना करणाऱ्यांना त्यांच्या साधनेप्रमाणे व सर्व कर्माप्रमाणे सुयोग्य फल म्हणजे सिद्धी देणारा तो महाविष्णू सिद्धिद होय. श्री नारायण हीच वैश्विक शक्ती सर्व कर्मांचे फल देते. दोनशे पंचावन्न नंबर सिद्धी साधन. साधकास आपल्या साधनेमध्ये सतत प्रवृत्त करणारी अशी गूढ शक्ती म्हणजेच श्री महाविष्णू. साधारणतः सिद्धी या शब्दाचा अर्थ होतो कार्याची पूर्तता. या ठिकाणी पूर्णतेसाठी कार्यपूर्तता केलेले सर्व प्रयत्न म्हणजेच सिद्धी होय. ज्या परमसत्याची अर्चना करणे हेच सर्व सिद्धी प्राप्त करण्याचे साधन होय. ते परमसत्य म्हणजेच श्री नारायण. थोडक्यात, ज्याच्यात नामरूप इत्यादी भेद नाहीत असा, ज्याच्या स्वरूपाचे मोजमाप होत नाही असा, सर्वोत्कृष्ट शासन करणारा, परमपवित्र, ज्याचे सर्व अर्थ सिद्ध झालेत असा, सत्यसंकल्प असलेला, कर्माचे योग्य फल देणारा, सिद्धींचा दाता असा या श्लोकाचा अर्थ होतो.